केंद्र सरकारने बाजार समितीबद्दल एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. बाजार समितीच्या धोरणात बदल करून निवडणुका न घेता कायमस्वरूपी प्रशासकाची नेमणूक करून कारभार चालवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. हा देशातील शेतकऱ्यांच्या अधिकारावर गदा आणणारा निर्णय असल्यामुळे केंद्र सरकारने तातडीने हा निर्णय मागे घ्यावा अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने केली आहे. सदरील निर्णय मागे न घेतल्यास स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष raju shetty यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी Dharashiv जिल्ह्यातील बाजार समित्या बंद ठेवून आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला.
आज या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही भेटून आता निवेदन दिलं की सरकार कृषी उत्पन्न बाजार समित्याचा कायदा रद्द करून प्रशासन नियमाचा अधिकार आज करायचं काम चालू केलेलं आहे. पण येत्या काळामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आदरणीय raju shetty साहेबांनी महाराष्ट्रभर 26 तारखेला कृषी उत्पन्न बाजार समित्या बंद आणि शेतकऱ्याला आवाहन केलेलं आहे की आपला माल एक दिवस द्यायचा नाही. कारण आता आपण बघितलं की कांद्याची निर्यातबंदी उठली अशी एक ग्वाही सोडली, परंतु निर्यातबंदी उठली नसून शेतकऱ्यांचा माल हा तस्करी केला जातो, सरकारनं केला आहे. मग अशा जर गोष्टी घडत गेल्या तर या शेतकऱ्याचे दिवस येणार नसून शेतकऱ्याला दिवस ह्यापेक्षाही बिकट येणार आहेत. जर हा कायदा जर यांनी अंमलात आणला आणि तिथं प्रशासन नेमलं तर त्या ठिकाणी शेतकऱ्याचं फार प्रचंड अवघड होणार आहे. सध्याची परिस्थिती बघितली तर कृषी उत्पन्न बाजार समित्या या शेतकरीचा मतदानाचा अधिकार आहे तो सुद्धा रद्द करायचं काम केलं. आज शेतकऱ्यांच्या अधिकार जो आहे ते अधिकार संपवायचं काम हे सरकार करत आहे. म्हणून येत्या 26 तारखेला आम्ही सर्व बाजार समित्या बंद करायचा निर्णय स्वाभिमानी शेतकरी संघटनेने घेतलेला आहे. तो या जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीने बंद करू.